मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत थोडक्यात उत्तर ही अकबर आणि बिरबलची गोष्ट. एक दिवस बिरबल बागेत फिरत असताना सकाळच्या ताज्या हवेचा आनंद घेत होता की अचानक एक माणूस त्याच्याजवळ येऊन बोलला, तुम्ही मला सांगू शकता की बिरबल कुठे मिळेल? बागेत, बिरबल बोलला. तो माणूस काही वेळ थांबला आणि बिरबलला बोलला, तो कुठे राहतो? त्याच्या घरात, बिरबलने जोरात उत्तर दिले. तो माणूस अजून काही वेळ थांबला. थोडा वैतागून त्याने पुन्हा विचारले, तुम्ही मला त्याचा पूर्ण पत्ता का देत नाही? कारण तुम्ही मला त्याचा पूर्ण पत्ता विचारलाच नाही, बिरबलने आणखीन जोरात उत्तर दिले. तुम्हाला लक्षात येत नाही का मी काय विचारू इच्छित आहे ते? त्या माणसाने पुन्हा प्रश्न केला. नाही, बिरबलने उत्तर दिले. तो माणूस काही वेळ शांत राहिला. बिरबलचे फिरणे चालूच होते. त्या माणसाने विचार केला की मी असे विचारले पाहिजे की तू बिरबलला ओळखतो का? तो माणूस पुन्हा बिरबलच्या जवळ गेला आणि बोलला, बस, मला तू फक्त इतके सांग की तू बिरबलला ओळखतो का? हो, मी बिरबलला ओळखतो, बिरबल उत्तरला. तुझे नाव काय आहे? त्या माणसाने विचारले. बिरबल, बिरबलने उत्तर दिले. तो माणूस चकित झाला. तो बिरबललाच इतक्या वेळापासून बिरबलचा पत्ता विचारत होता आणि बिरबल होता की तो स्वतःहून स्वतःबद्दल सांगत नव्हता की तो बिरबल आहे. त्याच्यासाठी ही आश्चर्याची गोष्ट होती. तू किती मजेदार माणूस आहेस, असे बोलत तो माणूस काहीसा त्रासदायक दिसत होता. मी तुला तुझ्याबद्दल विचारत होतो आणि तू काहीतरी वेगळेच सांगत होतास. सांग, तू असे का बरे केले? मी फक्त तू विचारलेल्या प्रश्नांची सरळ सरळ उत्तरे दिली, बिरबल बोलला. बिरबलची हुशारी आणि चातुर्य बघून त्या माणसाला हसू आले. तो माणूस म्हणाला, त्याला त्याच्या काही घरगुती समस्या सोडवण्यासाठी बिरबलची मदत घ्यायची होती. त्यावर बिरबलने मदतीसाठी होकार दिला.